विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे निंबाळकर हे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर पुन्हा एकदा बरसल्याचं पाहायला मिळतंय.
माढा मतदारसंघात फलटण खंडाळा, फलटण कोरेगाव आणि माण खटाव असे दोन सातारा जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत. काल परवा मेळावा झाला. उत्तर कोरेगावमधली बरीचशी लोक कार्यकर्ते त्या मेळाव्याला आनंद मंगल कार्यालयात उपस्थित होते. माझं म्हणणं असं होतं की आज सध्याचे खासदार आहेत, साडेचार वर्ष कुठं अदृश्य होते कोणालाच माहीत नाही. शेवटच्या सहा महिन्यात त्यांनी जे मी विकास पुरुष आहे, नीरा देवघरचं पाणी असेल, हे असेल, ते असेल, ते असेल, काय बऱ्याच गोष्टी सांगतात, रेल्वे असेल, हे इलेक्शनच्या दृष्टीने टाकलेले पावलं आहेत. आज नीरा धरण माझ्या काळात मी आमदार असताना, मंत्री असताना झालं नसतं तर परवाचं भूमिपूजन झालं असतं. या सगळ्या धरणांचे पाये फार डोक्याने कृष्णा महामंडळाची रचना करून शासकीय तिजोरीत येणारा पैसा कमी पडत असल्यामुळे बाजारपेठेतनं कर्जरोख्यातनं पैसे आणून ही धरणं बांधावीत अशी नवीन संकल्पना शहाण्णव साली जी झाली त्यातनं हे सगळं घडलेलं आहे. प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी रात्री तीन तीन चार चारपर्यंत मी डोंगरात फिरलेलो आहे. हे सगळं आयतं त्यांना मिळालं म्हणून आज ते म्हणतात की मी हे केलं, मी केलं, ते केलं. बरं ठीक आहे, त्यांच्या कारकिर्दीत होतं, लोकशाहीत एक असं तसंच होतं नेहमी की प्रशासकीय मान्यता एक देतो, भूमिपूजन दुसरं करतो आणि उद्घाटन तिसरं करतो, हे होऊ शकतं. राजकारणात तसं काही हे नाही आहे. परंतु याचा अर्थ त्यांनी केलं असं होत नाही आणि जुन्या जुन्या लोकांनी माझ्यासारखं काहीच केलेलं नाही असं होत नाही. आणि ही जी त्यांनी केलेलं आहे, माझं माझ्या कामाचं श्रेय मला पाहिजे आहे म्हणून मी त्यांच्यावर टीका करत असतो. मला काही स्वतःला कुठं उभं राहायचं नाही. त्यांनी फलटण तालुक्यात ज्या पद्धतीने राजकारण केलं आहे, कार्यकर्त्यांच्यावर दबाव टाकलेला आहे. उत्तर कोरेगावमध्ये आत्ता चर्चा झाली, लोकांना आत्महत्येची वेळ आली यांच्या नादाने. आणि तुम्हाला तर हा माणूस सहन होणंच शक्य नाही आहे. तुमची गावं दुष्काळी आहेत, गावं गरीब आहेत, लोकं गरीब आहेत. त्यामुळे अशा लोकांच्या मागं जाण्यात भारतीय जनता पार्टीबद्दल आपलं काय म्हणणं आहे? पार्टी पार्टीच्या लेवलला आहे, आमचे वाद ते व्यक्तीचे आहेत. हा व्यक्ती विकृत असल्यामुळे हा विकृत माणसाकडनं आपलं भविष्य ठेवणं म्हणजे आपल्या पायावर आपला धोंडा मारून घेणं, आपल्या घराला आपण आग लावणं आणि ह्याला निमंत्रण देणं हे इथल्या लोकांना अजून कळलेलं नाही. ह्याला हा माणूस काय आहे, त्याचा गुरु जे माणसं आमदार आहे तो काय आहे, माणमध्ये काय चाललेलं आहे, हे जाती जा सगळ्यांनी जरा जाऊन बघावं. आणि मग आपल्यापुढे प्रश्न राहतो की हे ठीक आहे रामराजे तुम्ही म्हणताय हे ठीक असेल, मग करायचं काय?
निदान संजू बाबांच्यासारखे माझा भाऊ आहे सोडून द्या. सोजवळ तर आहेत, संजू बाबा तर या भागात कायमच फिरत असतात. विकासाची कामं त्यांनी केलेलीच आहेत. मी येतो नाही येतो, गाव पातळीवर लग्नाला ह्याला त्याला आमदाराच्या बरोबरीने इथं असतं. राजकारणात निर्णय असा घ्यायला लागतो की जो आपलं चांगलं करेल असा माणूस जर मिळत नसेलच तर कमीत कमी आपलं नुकसान करणार नाही एवढं तर बघा. हे म्हणजे नुकसानच करणार आहे, नुकसान नाही घरादाराचं वाटोळं करणार आहेत. त्यामुळे ते जे काही बोलतात, पुण्यात बोलले मी आज सकाळी बघितलं, त्यांच्या विकासाच्या कामाला त्यांना कोण श्रेय देत नाही. आमच्याकडं काल पाच हजाराचा आमचा गट जमलेला होता. पार्टी म्हणून मी हा कार्यक्रम घेतलेला नव्हता.
आणि याच माध्यमातून जाहीर मेळावा घेतला आणि हा हेच कुठेतरी आपलं सत्ताधारी भाजपवरती दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न आहे असं काय बोललं जातं, थोडक्यात काय व्हायला?
का आम्ही त्यांना जसं सत्ताधारी भाजपकडनं ते आत्ताचे रनिंग खासदार आहेत, आम्ही राष्ट्रवादी congress अजितदादा गटाची माणसं आहोत. आम्ही मेळावा घेऊन मतदारसंघाची बदली करून हा मतदारसंघ हा अजितदादा गटाला घेऊन संजूबाबांना तिकीट द्यावं हे मागितलं तर काय चुकलं? पार्टी ठरवल, तिथं मग कमिटी असते, कमिटीकडे ठरवतील, दिल्लीत ठरेल.
समजा समजा महाराज साहेब जर स्टँडिंग उमेदवार असणार आहे, अं, जर मतदारसंघावर हक्क सोडत नसतील आणि भाजप त्यांना तिकीट दिले तर आपली बंडखोरी कायम राहणार का?
बंडखोरीचा प्रश्नच येत नाही ना याच्यात. मी तेही परवा क्लिअर केले की तसं जर झालं तर आम्ही काय करू ते योग्य वेळेस बोलू. आणि त्यासाठीच त्यांनी आठवण करून दिली. त्यांच्या वडील उभे होते, शहाण्णवचं बोलले बघा ते, शहाण्णवचं, त्याचं त्यांना माहिती आहे की मी काय करू शकतो, जे करायचं की नाही ते बघू नंतर.